नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि सॉईल स्टोरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता रब्बी हंगामाची खूप जबरदस्त तयारी सुरू झालेली आहे. जे काही सोयाबीन आणि मकाचे क्षेत्र होते ते खाली होऊन त्यामध्ये आता हरभरा आणि गहू पिकाची जबरदस्त तयारी सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे विदर्भ असेल किंवा मग मराठवाडा असेल किंवा त्याचबरोबर आता पश्चिम महाराष्ट्र असेल आणि इकडे जळगाव हे जे काही विभाग आहे यामध्ये हरभरा पिकाची खूप जबरदस्त लागवड होते. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये हरभरा पिकाचे कोणकोणती बियाण्याची आपण लागवड करायला पाहिजे, त्याचबरोबर बागायतीमध्ये आणि जिरायतीमध्ये याचं उत्पन्न किती होतं याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या सॉइल स्टोरी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक माहिती या ठिकाणी प्रत्येक बियाण्याची माहिती तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये बियाण्याची निवड करत असताना तुम्ही दिग्विजय हे जे काही वाण आहे याचा विचार करू शकता. हे जे काही वाण आहे तुम्हाला पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येणारे वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा जर तुम्ही बघितलं की हरभरा पिकामध्ये मर रोग येण्याची खूप शक्यता असते, तर या मर रोगासाठी प्रतिकार क्षमता असलेले हे वाण आहे. त्याचबरोबर टपोरे दाणे आहे आणि एकंदरीत जर विचार केला तर तुम्ही बागायती शेतामध्ये त्याचबरोबर जिरायती शेतामध्ये हे याचं उत्पन्न घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही उशिरा पेरणी करत असाल तर त्यासाठी सुद्धा हे वाण खूप चांगल्या पद्धतीचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर बघितलं तर जिरायतीमध्ये एकरी सात क्विंटलपर्यंत आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो आणि बागायतीचा जर विचार केला तर बागायती क्षेत्रामध्ये आपण याचं उत्पन्न बारा क्विंटलपर्यंत नक्कीच घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येणारे दिग्विजय ही वाण तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावण्यासाठी विचार नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, विजय नावाचे जे काही वाण आहे हरभरा पिकाचे, तर याचा सुद्धा तुम्ही विचार करू शकता. हे जे काही वाण आहे तुम्हाला एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये याचं उत्पन्न आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याची जी रोग प्रकार प्रतिकार शक्ती आहे मर रोगासाठी ती खूप चांगल्या पद्धतीची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे काही पाणी कमी होते किंवा पाणी जास्त होते या टायमामध्ये हे जे काही बियाणे आहे तग धरून उभे राहते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, टपोरा दाणा असलेलं हे जे काही वाण आहे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. एकरी जर आपण जिरायतीमध्ये विचार केला तर सात क्विंटलपर्यंत आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. त्याचबरोबर जर बागायतीमध्ये जर आपण याचा विचार केला तर बारा बागायतीमध्ये आपण तेरा क्विंटलपर्यंत या विजय नावाचं जे काही वाण आहे याचा आपण घेऊ शकतो. तर तुम्ही त्या दिग्विजय त्यानंतर विजय हे जे काही दोन वाण आहे तुम्ही यांचा नक्की विचार करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जॅकी ब्याण्णव अठरा हे जे काही नावाजलेले वाण आहे या तर याचा सुद्धा तुम्ही लावण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा विचार करू शकता. या वाणाचा जर विचार केला तर एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसापर्यंत याचा आपण उत्पन्न घेऊ शकतो. त्याचबरोबर जर जिरायती आणि बागायती या दोन्ही क्षेत्रामध्ये आपण याची लागवड करून खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. जर जिरायतीचा विचार केला तर जिरायतीमध्ये सात क्विंटलपर्यंत याचं आपल्याला उत्पन्न भेटतं. त्याचबरोबर जर बागायतीचा विचार केला तर बागायतीमध्ये चौदा क्विंटलपर्यंत आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, रोगप्रतिकार शक्ती असलेले मर रोगासाठी हे आहेच. त्याचबरोबर मित्रांनो याचा दाणासुद्धा खूप टपोरा आहे आणि तो त्याचबरोबर थोडा पिवळसर तांबूस याचा कलर असल्यामुळे याचा जो काही बाजारभाव आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला भेटत असतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पंधरा ते वीस दिवसानंतर जे काही हरभरा आपल्याला तडकलेला बघायला मिळतो त्याचासुद्धा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव दिसत नाही. त्यानंतर बागायती आणि जिरायती दोन्ही क्षेत्रात जर आपण क्विंटलमध्ये जर बघितलं तर याचं उत्पन्न तुम्ही जिरायतीमध्ये सात क्विंटल आणि बागायतीमध्ये जवळपास चौदा क्विंटलपर्यंत याचं तुम्ही उत्पन्न घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो जॅकी ब्याण्णव अठरा हे जे काही आहे तर याचा जो मी तुम्हाला जर सांगितलं की तांबूस आणि थोडासा पिवळसर तांबूस कलर असल्यामुळे याला बाजारभाव खूप चांगल्या पद्धतीचे मिळतात. त्यामुळे तुम्ही हा जे काही जॅकी ब्याण्णव अठरा हा जे काही बियाणे आहे याचा तुम्ही नक्कीच लागवडीसाठी विचार करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो dollar P K V two हे जे काही वाण आहे याचा सुद्धा तुम्ही लागवडीसाठी विचार करू शकता. हे जे काही वाण आहे ते शंभर ते एकशे पाच दिवसापर्यंत याचं लागवड कालावधी आहे. त्यानंतर एकरी जर उत्पन्न बघितलं तर सहा ते सात क्विंटलपर्यंत याचं आपण उत्पन्न घेऊ शकतो. आणि बाजारभावाचा जर विचार केला तर याला बाजारभाव खूप चांगल्या पद्धतीचा भेटतो आणि मर रोगासाठी खूप चांगला रोगप्रतिकार शक्ती असलेले हे वाण आहे. आणि दाण्याचा जर विचार केला तर याचे जे काही दाणे आहे ते टपोरे आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो खूपच नावाजलेले जे काही दप्तरी एकवीस हे जे काही हरभरा पिकाचे वाण आहे हे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला बघायला मिळते. याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो याचे पांढरे आणि आकर्षक कलरचे आपल्याला दाणे बघायला मिळतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो हेक्टरीचा जर विचार केला याचा उत्पन्नाचा तर तुम्ही तीस ते बत्तीस पर्यंत क्विंटलपर्यंत हेक्टरी याचं उत्पन्न घेऊ शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो याचा जो काही लागवड आहे तो महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा जो काही कलर आहे तो तुम्हाला पांढरा बघायला मिळतो, त्यामुळे खूप आकर्षित आपल्याला हा दिसत दिसत असतो. तर शेतकरी मित्रांनो हरभरा पिकाची लागवड करत असताना दप्तरी एकवीस हा जो काही हरभरा आहे याचा तुम्ही नक्कीच लागवडीसाठी विचार करू शकता. तर शेतकरी मित्रांनो मी जे काही तुम्हाला हरभरा पिकाचे वाणं सांगितलेले आहेत तर यामध्ये मी तुम्हाला जिरायती आणि बागायती या दोन्हीचं जे काही उत्पन्न आहे ते संपूर्ण तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून दिलेलं आहे किंवा मी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या दोन्ही गोष्टीचा म्हणजे बागायती आणि जिरायतीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी कोणतं वाण योग्य राहील या गोष्टींचा विचार करून तुम्हाला मी जे काही वाणं सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्ही निवडू शकता. आणि जे आपण वाणं सांगितलेले आहे ते जवळपास प्रत्येक जे आहे वाण ते तुम्ही बघितलं तर मर रोगासाठी प्रतिकारशक्ती असलेले आहे. परंतु ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची लागवड करतो त्यासाठी तुम्ही लागवड करत असताना बियाण्याला बीज प्रक्रिया नक्की करायची आहे. बीज बीज प्रक्रिया केल्यामुळे तुम्हाला मर रोगासाठी अजूनच खूप मोठ्या प्रकारचे संरक्षण भेटत असते, त्यामुळे बीज प्रक्रिया करायला विसरू नका. तर बीज प्रक्रियेसाठी तुम्हाला कोणते औषध वापरायचे आहे याविषयी आपण एक स्पेशल व्हिडिओ नंतर बनवूया, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि शेतकरी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असतील किंवा जर तुम्ही मागच्या वर्षी कोणतं वाण लावलेलं आहे आणि तुम्हाला कोणतं कोणत्या वाणाचे उत्पन्न चांगले भेटलेले आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.